मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमधून आपण जालन्यासाठी एक गुड न्यूज आहे, कारण मुंबई ते जालना वंदे भारत एक्सप्रेसवे सुरू होणार आहे. तसेच ती केव्हा रुळावर धावणार आणि याचे किती डब्याची असणार याची माहिती रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. तर या संदर्भात याची डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगर जालनासह संपूर्ण मराठवाड्यातील नागरिकांसाठी एक ही अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. मराठवाड्याला लवकरच वंदे भारत एक्सप्रेसची भेट या माध्यमातून मिळणार आहे. मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते जालना दरम्यान वंदे भारत एक्सप्रेसवे सुरू होणार आहे. राज्याला मिळणारी ही सातवी वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन राहणार आहे. सध्या महाराष्ट्रातील 6 महत्त्वाच्या मार्गावर ही गाडी सुरू आहे. राज्यातील मुंबई सेंट्रल ते गांधीनगर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते साईनगर शिर्डी आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगाव, नागपूर ते बिलासपूर आणि इंदोर ते नागपूर या 6 मार्गावरील ही गाडी सध्या या स्थितीला चालवली जात आहे. मुंबई ते जालना या मार्गावर ही गाडी सुरू होणार आहे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी ही गाडीबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यानंतर मराठवाड्याला मिळणारी वंदे भारत ट्रेन 30 डिसेंबर 2023 रोजी सुरू होणार आहे. या गाडीला दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. ही गाडी 30 डिसेंबरला म्हणजे येत्या शनिवारी सकाळी 11 वाजता जालना येथील रेल्वे स्थानकावरून मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्थानकाकडे रवाना होणार आहे. शनिवारी सकाळी 11 वाजता गाडीचे उद्घाटन होणार आहे. दरम्यान आता आपण या गाडीचे वेळापत्रक कसे आहे ते जाणून घेऊया. याला कोणते थांबे मंजूर झाले आहेत त्याविषयी. ही गाडी जालना येथील स्थानकावरून सकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी सुटणार आहे आणि मुंबईला 11 वाजून 55 मिनिटांनी पोहोचणार आहे. तसेच मुंबई येथून ही गाडी दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी सुटणार आहे आणि जालन्याला रात्री 8:30 वाजता पोहोचणार आहे. या वंदे भारत एक्सप्रेसवेला रेल्वे स्थानकावर कोणकोणत्या थांबा मिळणार आहे ते जाणून घेऊया. ही गाडी या मार्गावरील 4 महत्त्वाच्या रेल्वे स्थानकावर थांबवली जाणार असल्याची माहिती दानवे यांनी दिली आहे. या गाडीला छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक आणि ठाणे हे 4 महत्त्वाचे थांबे राहणार आहेत. दरम्यान ही गाडी या प्रत्येक रेल्वे स्टेशनवर 2 मिनिटांसाठी थांबवली जाणार आहे. तसेच मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस किती डब्यांची राहणार आहे? अनेकांच्या माध्यमातून ही गाडी 16 डब्यांची राहणार की 8 डब्याची राहणार असा सवाल उपस्थित केला जात होता. दरम्यान याबाबत रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. मुंबई ते जालना दरम्यान सुरू होणारी ही वंदे भारत ट्रेन 8 डब्याची राहणार आहे असे रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात येत आहे.